You're watching Ahmednagar City Channel.
मतदारसंघामध्ये जी कामं अर्धवट आहेत ती पूर्ण न करता त्या कामाची उद्घाटनं आणि हारतुरे नारळ घेणं आमदारांनी बंद करावीत. जर कामच पूर्ण नाही तर हार नारळ कुणाचे आणि कशासाठी घेताय? तुम्हाला खरंच जर जनतेचा कळवळा असता तर भगवानगड पाणी योजना पूर्ण केली असती आणि पूर्ण करून मगच सत्कार घ्यायचे, असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्या हर्षदा काकडे यांनी केलंय. माणिक दौडी इथं आज दिनांक पाच ऑक्टोबर रोजी कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा घेण्यात आला. अध्यक्षस्थानी हरिभक्तपरायण श्रीधर महाराज शिंदे होते. या कार्यक्रमात जगन्नाथ गावडे, रामभाऊ साळवे, सरपंच मिठूभाऊ चितळे, सरपंच विकास राठोड, विष्णू कोठे, दिगंबर चितळे, सुरेशराव पवार, फकीर मोहम्मद पठाण, जलीलभाई पठाण, बाळासाहेब आंधळे, सुरेश चौधरी, फैयाज पठाण, अशोक ढाकणे, प्रभाकर मार्कंडे, वैभव पुरनाडे, बिलालभाई पठाण, समीर आठरे, रज्जाकभाई शेख, अमोल शेळके, भाऊसाहेब सातपुते, भाऊसाहेब मडके, आबासाहेब बेडके, शिवाजी मडके, फकीर मोहम्मद पठाण, अकबर पठाण, मानसिंग सांगळे, लक्ष्मण राठोड, रोहित तोडकर, अण्णा फुंदे, सिराजभाई शेख, जगन्नाथ भापकर, देवराज दारकुंडे, विनायक देशमुख, सुनील शेळके, रवींद्र नवगिरे, दिलीप मोहिते इत्यादी प्रमुख उपस्थित होते.
तलाव तलावर कोणाला नाही येऊन देणार.
सानप साहेबाच्या हातात काही नाही जलाल भाई, करते करवी ते दुसरे.
बक्षीस पत्राचा म्हणता यायली ते आज बी ती जागा आपल्या पडीक पाडली, पडीक पाडलेली पडीक, आणि तिथं यायली. आम्हाला एवढं लोक फसी देत. एक लाख रुपये दिला, आम्ही पाच एकर दिली, ती दहा एकर खातो, दहा. म्हणजे हे बघा, आम्ही आमदार सायकल गेलो, हे माशाचा ठेका मला ग्रामपंचायती कायमस्वरूपी लिहून दिलेला आहे, हे रद्द करा. फक्त खासदारकीचं इलेक्शन होत थांबवलं, खासदार पाडला, दुसऱ्या दिवशी माझ्याकडे माणसं पाठवले तलावावर. तलावावर येऊन नाही दिलं. जे माणसं आलते, जे बाई आलती त्याच्या गळ्यातली वळणी घेतली. मी म्हणलो फाशी घेईल, फाशी घेईल. हे आमची पाथर्डी पोलीस स्टेशनला गाडी गेली त्यांची, मला तिथं बोलवलं. ते पी एस आयला दाखवले, पी एस आय त्याला म्हणला तुझी तिकडे ठेव म्हणला, या माणसाची जमीन गेलेली बाहेर जाऊन मिटा म्हणला, तक्रार घेणार नाही. हे ज्याला बाई पठाण हे एवढा सोपा नाही आहे.
आणि झाला, त्यांना दिला चहा पाणी आणि म्हणले काय काम आहे? काय नाही म्हणले साहेब, आमची डीपी जळाली आणि आम्हाला पैसे मागतात. ते म्हणले पी एला बोलिलं, अरे म्हणले कोरडवाहूची वही आण बरं वही. आणि खरोखर वही आणली. वहीमध्ये दोन तीन लोकांचे नावं त्याच्यामध्ये होते. अहो म्हणले तुम्ही तर पैसे घेतले आणि आता कसं काम करणार, आम्ही करू शकत नाही म्हणले निघा. अशा पद्धतीची वागणूक जर हे आमदार खासदार देत असतील तर ते समाजाला अन्यायाचं काम आहे.
शेती मळेगावला घेतली, विहीर खाली पाणी लागलं, सव्वा तीन एकर ऊस आहे माझा.
ती म्हणली अरे रे रे हे कशाला केलं, आपलं टायरच हाकायचं. बघा आता टायर हाकायचं. बरं म्हणलं ठीक. गप बसतो. आता राजा बोलत झाला अशी गोष्ट, वर माझं लक्षच नव्हतं. मग मी आपलं थोडंसं पाऊल मागे घेतला. मला म्हणे एक काम कर, काय ती चिठ्ठी ती नोटीस पाहिली वाचली, म्हणे एक काम कर तू जा उसाला काढी लाव. आता आम्ही काही ऊस तोडले, चिठ्ठी आम्हाला ताबडतोब मिळाल्या. मग मी गेलो, मग माघारी फिरलो. म्हणले तुला सहा वर्ष सरपंच नाही लागायचं. अगं बाबा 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 म्हणला, अहो म्हणलं साहेब माझं वाटोळं होईल. काय त्या देशमुखाला काम नाही म्हणे, कोणी काढलेले पाठवतेत. माझ्या आईबाईने बोलू नाही पण बोलायची पाळी जीव तळतळला. हे बोलू नाही तुम्ही नाही म्हणा. त्याच्यानंतर केदारेश्वर चालला होता अन्न बबनराव ढाकण्याचे जे प्रचार केलेला होता, रांझात आमरस प्रचाराला केला मी, आठवण धरायला पाहिजे. गेलो तिथे मीटिंग चालू होती, मीटिंग बोललो बाहेर आलो. म्हणलं साहेब माझा ऊस राहील, मला अशाचे शब्द वापरली, तालुक्यातला माणूस काहीतरी कळकळ येईल. म्हणे एक म्हणलं ओळखलं नाही का? ते म्हणले नाही लक्षात येणार. म्हणलं भापकर आहे, भापकर भापकरवाडीचा. हो हो म्हणे. तर मला आपला ऊस राहिला, मला असे शब्द केले, माझ्या माझा अवघड होईल म्हणलं. ते म्हणले एक टिपराचं जमायचं नाही. तिथून निघालो, तीच गावाला गेलो, वृद्धेश्वर कारखाना ढवळेश्वरी गेलो. चिताळे सर आप्पासाहेबाचे पिऊन होते आणि ते आमच्या मुलीचे सासरे होते, चुलत सासरे. त्यांना हकीकत सांगितली, म्हणजे सकाळी जाऊ आपण सा काकाची गाठ घेऊ. मग काका आणि राजेभाऊ आले, त्यांनी सांगितलं की असं झालं. आता राजेभाऊ काय म्हणे, हे बघ लेबर हातात नाही राहील, आम्ही एक तिथं चार वाहनं पाठवू, लेबर तुम्ही हे करा. मग म्हणलं ठीक आहे. त्या ठिकाणी मला चिठ्ठी देऊन पाच हजार अडवून दिलं राजेभाऊनी चिठ्ठी देऊन, आणि लगेच चार हजार लेबरला गेलं, लगेच त्याच वाहनामध्ये बसून पाचच दिवसात ऊस तोडला. तेव्हा आव्हानाला सभा होती. मी म्हणलं आपला कोणाला म्हणावं, ज्याने आपली ही केली.
आज माणिकदौंडी इथे कार्यकर्त्यांचा मेळावा ठेवलेला होता. शेवगाव पाथर्डी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर माणिकदौंडी इथे हा जो कार्यकर्ता मेळावा ठेवला, त्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये या भागातले जे प्रामुख्याने जे प्रश्न आहेत की या लोकांना पिण्याला पाणी नाही, या लोकांच्या सिंचनासाठी व्यवस्था नाही, या या ठिकाणी जिथं पोलीस स्टेशन पाहिजे त्या ठिकाणी पोलीस स्टेशन नाही, असे विविध प्रश्न या तालुक्यामध्ये, पाथर्डी तालुक्यामध्ये आणि विशेषतः माणिकदौंडी परिसरामध्ये प्रचंड प्रश्न आहेत. या प्रश्नावर या प्रश्नावर बोलताना मला एक असं जाणवलं, ब फिरताना मला एक असं जाणवलं की खूप या परिसरामध्ये लघुसिंचन प्रकल्प आहेत, मोठे सिंचन प्रकल्प आहेत आणि या सिंचन प्रकल्पाकडे पूर्णपणे या आमदारांनी दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजे पस्तीस पस्तीस वर्ष सत्ता या त्यांनी या परिसरामध्ये भो उपभोगली, परंतु कुठेही सिंचनाची व्यवस्था केलेली नाही. जे मोठमोठाले तलाव आहेत त्या तलावांची कुठेही दुरुस्ती नाही, अस्तरीकरण केलेलं नाही, खोलीकरण केलेलं नाही, त्यामुळे पाणी कमी साठतं. उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी टँकर सुरू करायला लागतात. अहो त्यांचं जिथं आहे तिथंच जर शोधलं तर तिथं खूप सापडणार आहे आणि म्हणून ते शोधण्याचं काम मी माझ्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. हे जे सगळे प्रकल्प आहेत या सगळ्या प्रकल्पांचं खोलीकरण, अस्तरीकरण आणि दुरुस्ती ही मला या परिसरामध्ये करायची आहे. या परिसरामध्ये रस्त्याचे मो प्रश्न आहेत, प्रचंड प्रश्न आहेत रस्त्याचे, की ज्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मी गेले आणि बघितलं की एक कोटीचा रस्ता हाताने उखडला तर पोपडेच निघाले. ही या या परिसरातली रस्त्यांची अवस्था आहे. या परिसरामध्ये कोठेवाडीसारखा गाव आहे की ज्या गावामध्ये जी घटना झाली ती मानव जातीला काळीमा फासणारी घटना झाली आणि एवढं होऊ नये या पा पा या परिसरामध्ये एकही पोलीस स्टेशन नाही. म्हणजे आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातं अशी पद्धत या ठिकाणी चालू आहे आणि म्हणून हे प्रामुख्याने तीन प्रश्न सोडवण्याचं काम हे मला करायचं आहे आणि त्यासाठी आज या ठिकाणी सगळ्या महिलांचा, पुरुष बांधवांचा मेळावा या ठिकाणी घेतलेला आहे.
ताई, अं, प्रचाराचा पहिला म्हणजे पहिली फेरी जवळजवळ मतदारसंघामध्ये संपत आलेली आहे सर्व पक्षाची, परंतु विद्यमान आमदार ह्या पूर्ण अं, नाही का हतबल झालेले दिसत आहे, त्यांचा पक्ष फुटलेला आहे.
हो, काय झालंय आता भारतीय जनता पार्टीमध्ये तीस वर्षापूर्वी जिल्हा परिषदेचं जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं पहिलं खातं जिल्हा परिषदेत मी उघडलं, पण आणि ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी काहीच नव्हती ती घडवण्याचं काम मी काकडे साहेब असतील आणि अजून इतर बऱ्याच लोकांनी केलं. परंतु ज्यावेळेस एक म्हण आहे ग्रामीण भागातली, मोठ्याचा आला गाडा आणि गरिबाची झोपडं मोडा, त्याच पद्धतीने या आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये झालेलं आहे. ज्यावेळेस या कारखानदारांचा प्रवेश या भारतीय जनता पार्टीमध्ये झाला त्या पार्टीमध्ये एकही जुना कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा त्यांनी शिल्लक ठेवला नाही, सगळे बाहेर हाकलून दिलेले आहेत अगदी आमच्या सगट, आणि त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीत फूट पडलेली आहे.
आमदारांनी परत शेवगाव पाणी योजनेचं अं, मला वाटतं तिसऱ्यांदा भूमिपूजन केलं आहे.
तो भूमिपूजन करायचा अधिकार त्यांना नव्हताच, कारण दोन हजार सतराला सत्याऐंशी कोटी रुपये येऊन पडलेले होते. सतरा ते चोवीस सत्ता यांनीच उपभोगली ना. काय केलं यांनी? सतरा ते चोवीस यांनी फक्त मला वाटतं त्याच्यातले पैसे, व्याजाचे पैसे काढले आणि त्याच्यावर मजा मारलेली आहे. खरं तर ज्या वेळेस मे महिन्यामध्ये तीस मेला ज्यावेळेस मुक्काम ठोको आंदोलन शेवगाव शहरातल्या महिलांनी केलं, शेवगाव शहरातल्या पुरुषांनी केलं, तरुण बांधवांनी केलं, त्याच वेळेस पहिलं जे टेंडर केलेलं होतं ते टेंडर कोणत्या नागरगोजे म्हणून माणसाला दिलेलं होतं. अहो त्याचे एक कोटी रुपये ह्या खाऊन बसलेले आहेत. हे अगदी जाहीरपणे मी सांगते, एक कोटी रुपये त्या नागरगोज्याचे खाल्ले आणि त्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि नंतर त्याचं कॅ टेंडर कॅन्सल करण्यात आलं. त्यामुळं या नवीन टेंडरमध्ये तसं पाहिलं तर त्यांचा काहीच अधिकार नाही.
पाणी योजनेचं उद्घाटन करताना नवीन आमदार म्हणून कोण असेल पुढील नवीन आमदार?
पाणी योजनेचं उद्घाटन करताना नवीन आमदार म्हणून मी असणार आहे, कारण शेवगाव शहराला पाणी देण्याचं वचन मी दिलेलं आहे आणि त्या वचनाची पूर्ती पूर्तता ही मी करणार आहे, त्यामुळे मीच असणार आहे.
प्रतिनिधी Ayaz Shaikh, A T V news, Shevgaon.